याच्यात महत्वाचा असा विषय झाला की अजूनही पाणी साचवाचं काम झालं.
राईट.
म्हणजे आता जे पाऊस पडला,
म्हणजे एवढी सरी बीबीएफ नंतर आली असती, त्या ठिकाणी आता यांची एक सरी एक्स्ट्रा बसली अजून.
आली असती एक्स्ट्रा बनली.
बरोबर.
आणि बीबीएफ वर आता बरेचसे लोक असेच करणं सुरू केलं की त्याला सुद्धा आता लागवणीचं त्याच पद्धतीनं बियाची संख्या ऍडजस्टमेंट करणं सुरू केली आणि एक फरो मधात टाकणं चालू केलं.
बरोबर. राईट.
<clears throat> म्हणजे पाणी जे आता जर या पिकाले सारखा 1.25 ते 1.5 महिना पाऊस जर नाही आला तरी हे पीक काहीच होत नाही, कारण एवढा हे पूर्ण बेड ओला झाला, याच्यात पूर्ण गाठाच आहे आता बैल होते.
बरोबर. बरोबर. राईट.
आणि ह्या बैल सुखासाठी अशा वातावरणात तरी 1-1.5 महिना लागते.
बरोबर.
म्हणजे या पिकाला आता पाण्याची आवश्यकता नाही.
राईट.
जर झालाच पाऊस तरी या सरीमधून बाहेर निघून जाणार आहे.
म्हणजे येस, म्हणजे या स्मार्ट पद्धतीने जेव्हा तुम्ही पेरणी करताय तर कमी पाऊस आला तरी तुम्हाला प्रॉब्लेम नाही, जास्त पाऊस आला तर तुम्ही सांगताय की सरीद्वारा निघून जाते आणि ते सर्वात महत्वाचं असतं.
त्याच्यामुळे पाणी आणि माती दोन्ही गोष्टी या ठिकाणी काम केल्याच आहे.
नाहीतर आपण सगळं केलंय आणि निसर्गाचा.